नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या मुख्य बातम्यांपासून. छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयात मार्डचे काळ्या फिती बांधून आंदोलन. फलटण येथील घटनेच्या निषेधार्थ डॉक्टर संघटना आक्रमक. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा यवतमाळ दौरा. दादांच्या उपस्थितीत अतिवृष्टी आढावा आणि कार्यकर्ता मेळावा. न्याय मागणाऱ्यास पोलीस स्टेशनमध्येच मारहाण, युवकाने केले विषप्राशन. डॉक्टर मुंडेंच्या न्यायासाठी केज शहरात candle march, हजारो केजकर उतरले रस्त्यावर. मंत्री कोकाटेंच्या रमी प्रकरणाचा पोलीस अहवाल सादर, नाशिक न्यायालयाच्या निर्णयाकडे लक्ष. छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयात मार्डचे काळ्या फिती बांधून आंदोलन करण्यात आले. फलटण येथील घटनेच्या निषेधार्थ डॉक्टर संघटना आक्रमक झालेली पाहायला मिळते. फलटण येथील डॉक्टर मुंडे प्रकरणामुळे सगळा महाराष्ट्र हादरलाय. एका वैद्यकीय अधिकाऱ्याचं असं जाणं दुर्दैवी असून याचे पडसाद वैद्यकीय क्षेत्रात उमटणे साहजिक आहे. अशामुळे डॉक्टरांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून असुरक्षितता वाढतीये. या प्रकरणात कडक कारवाई व्हावी यासाठी छत्रपती संभाजीनगर घाटी रुग्णालयामध्ये मार्ड डॉक्टर आक्रमक झाले. या घटनेचा निषेध करण्यासाठी प्रतिनिधिक स्वरूपात काळ्या फिती लावून काम करण्यात येते. डॉक्टर संपदा मुंडे यांचं प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालावं, या प्रकरणाची SIT चौकशी करा, संपदा मुंडे यांच्या कुटुंबाला नोकरी व 5 कोटी रुपये द्या, त्याचबरोबर डॉक्टरांच्या सुरक्षेच्या दृष्टीने कठोर कायदा तयार करा, या मागण्या यावेळी मार्डच्या वतीने करण्यात आल्या. यावेळी छत्रपती संभाजीनगर मार्ड अध्यक्ष डॉक्टर स्वप्नील केंद्रे काय म्हणतात ते आपण पाहूयात.
ते जे रुग्णालयातील जे आमच्या कलिग होत्या, ज्या आमच्या भगिनी होत्या, डॉक्टर संपदा मुंडे यांचं दुर्दैवी असं जे निधन झालेलं आहे, त्याचा निषेध अर्थ आम्ही हे सगळं आंदोलन करत आहेत. तर आमचं आंदोलनाचं स्वरूप असं आहे की आम्ही पहिले संक्षिप्त रूपाचं आंदोलन करत आहोत. आम्ही 2 दिवसापूर्वी एक candle march सगळ्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये केलेलं आहे. त्याच्यानंतर आज काळी फीत बांधून आम्ही रुग्णसेवा आम्हाला तत्काळ बंद करता येत नाही, तर आज फक्त निषेधार्थ काळी फीत लावून आम्ही रुग्णसेवा चालू ठेवलेली आहे. त्याच्यानंतर आता शनिवारी आणि रविवारी आम्ही सोशल मीडियाचा उपयोग करून आणि तसेच लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी सोशल मीडियाचा वापर तसेच रांगोलीद्वारे त्यांना आम्ही उपदेश करणार आहेत आणि पोस्टर्स वगैरे लावून आम्ही सगळ्या रुग्णालयात जनजागृती करणार आहेत. तसेच 3 तारखेपासून आम्ही OPD सेवा ही बंद करणार आहेत आणि 4 तारखेला पूर्ण महाराष्ट्रभर आमची एक रॅली निघणार आहे की निषेधार्थ, आणि त्या दिवशी आमचं काम बंद असणार आहे. OPD सेवा आणि इमर्जन्सी सेवा त्या दिवशी 3 ते 4 तारखेला चालू राहणार आहे, पण OPD सेवा आम्ही बंद करणार आहोत. तर जर आमच्या मागण्या त्वरित मान्य नाही केल्या तर ह्या जे आंदोलनाचं स्वरूप आहे ते आम्ही तीव्र करण्याचा विचार करू.
आमच्या मागण्या अशा आहेत की जे आमच्या भगिनी आहेत त्यांची जी केस आहे ती फास्ट ट्रॅकमध्ये चालवण्यात यावी. दुसरी मागणी अशी आहे की SIT चौकशीमध्ये त्यांना केस ती देण्यात यावी. तिसरी मागणी अशी आहे की त्यांचे जे त्या आपल्या घरच्या करता धरता होत्या, तर त्यांच्या घरच्यांना एक कंपन्सेशन म्हणून 5 करोड रुपये व त्यांच्या घरी जे इलिजिबल असतील त्यांना सरकारी नोकरी देण्यात यावी आणि डॉक्टरांसाठी एक डॉक्टर प्रोटेक्शन ॲक्ट असा एक नियम काढावा, म्हणजे लॉ त्यांनी बनवावा, जेणेकरून इथून पुढे अशा घटना होणार नाही. माझं नाव डॉक्टर स्वप्नील केंद्रे, मी जनरल सेक्रेटरी सेंट्रल MARD, Maharashtra राज्य.
वैद्यकीय क्षेत्रातील कर्मचाऱ्यांवर वरिष्ठांचा दबाव आणि राजकीय हस्तक्षेप वाढत असल्याच्या अनेक घटना समोर येत आहेत. त्यात मुंडे प्रकरणामुळे याची गंभीरता अधिक स्पष्ट झाली आहे. त्यामुळे सुरक्षिततेची आणि कठोर कारवाईची मागणी वैद्यकीय क्षेत्रातून होतीये. सरकार याची दखल घेईल अशी अपेक्षा डॉक्टर करतायत. उपमुख्यमंत्री अजित पवार हे अतिवृष्टी आढावा व कार्यकर्ता मेळाव्यासाठी आज यवतमाळ दौऱ्यावर येत आहेत. त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने विश्रामगृहाची डॉग स्क्वॉडने तपासणी केली आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत होणारी जिल्हाधिकारी कार्यालयात नियोजित बैठक व त्यानंतरची पत्रकार परिषद ही रद्द करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री केवळ कार्यकर्ता मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. न्याय मागणाऱ्या फिर्यादीस पोलीस स्टेशनमध्येच मारहाण केल्याने युवकाने विष प्राशन केलं. बुलढाणा जिल्ह्यातील किनगाव राजा पोलीस स्टेशन अंतर्गत लिंगादेवखड येथे पवन प्रल्हाद जायभाये असे युवकाचं नाव आहे. पोलीस स्टेशनचा मुजोर ठाणेदार संजय मातोंडकरवर युवकाने मारहाणीचा आरोप केलाय. युवकाची बैलजोडी चोरीला गेली असल्याने तो बैलजोडी माघारी मिळवण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये पाठपुरावा करत होता. बीडच्या केज शहरात डॉक्टर मुंडेंच्या न्यायासाठी प्रकरणाची SIT चौकशी आणि आरोपींना फाशीच्या मागणीसाठी नागरिक रस्त्यावर उतरलेत. हातात मेणबत्त्या घेऊन candle march काढण्यात आलाय. नागरिकांनी घोषणाबाजी करत न्यायाची मागणी केली आहे. डॉक्टर संपदाला न्याय मिळालाच पाहिजे, आरोपींना फाशी झालीच पाहिजे अशा घोषणाबाजीने केज शहर दणाणलंय. यापूर्वी बीड शहरात candle march काढण्यात आला होता. या प्रकरणामुळे नागरिक संतापले असून आरोपीला कठोर शिक्षेची मागणी करण्यात आली आहे. मंत्री माणिकराव कोकाटे बदनामी प्रकरणी पोलिसांचा अहवाल न्यायालयात सादर करण्यात आलाय. कोकाटे कृषी मंत्री असताना विधान भवनात रमी खेळतानाचा व्हिडिओ आमदार रोहित पवारांनी शेअर केला होता. यानंतर कोकाटेंनी नाशिकच्या न्यायालयात रोहित पवारांवर अब्रू नुकसानीचा दावा दाखल केला होता. या प्रकरणी नाशिक न्यायालयाने नाशिक पोलिसांना अहवाल सादर करण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर आज अहवाल सादर झाल्याने सर्वांचं लक्ष लागलंय.